नमस्कार, माझे नाव सौरभ दत्तात्रय मोरे. मी तळेगावचा रहिवासी असून गेली 4 वर्ष झाले शेती करतोय. 4 वर्षात 4 वेळेस गहू केला, पण यावेळेस क्षेत्र गव्हाखालचं कमी असल्यामुळं 1 एकरच लागवड केली. 1 एकरात काहीतरी नवीन करायचं म्हणून वाघमोडे सराच्या सल्ल्याने नेटसर्फ आपलं जैविक घरी खायपुरता करायचा म्हणून वाघमोडे सरांच्या सल्ल्याने जैविक प्रोडक्ट घेतले नेटसर्फ कंपनीचे. त्या नेटसर्फ कंपनीच्या प्रोडक्टमुळं एवढा फरक पडला आहे. फुटव्याची संख्या तुम्ही बघू शकता, तसेच लोंबीची साईजही बघू शकता. लोंबी गव्हाच्या कोड्यांची ही कोड्या जी आहेत त्या साधारण 13+ आहेत त्या सगळ्या. गव्हाची जाडी तुम्ही बघू शकताय, कलर बघू शकताय.
बेस्ट. लोंबीची एका किती कुडे आहेत एका लोंबीमध्ये?
एका लोंबीमध्ये साधारण कमीत कमी 13 आणि जास्तीत जास्त 15 कोडे येतात. सरासरी आपल्याला 13ची तर आहे.
दरवर्षीपेक्षा गव्हाचं उत्पन्न वाढेल?
हो, नक्की नक्कीच वाढेल.
किती क्विंटलने वाढेल तुम्हाला असं वाटतं?
क्विंटल आता त्याचा काय अंदाज सांगू शकत नाही.
पण लोंबीची संख्या आणि इतर संख्यामुळं इतर शेतकऱ्याचा शेजारी गहू आहे का तुमच्या?
लोंबीची शेजारी आता आहेत बरेच, पण लोंबी साईज कमी आहे.
उंची कशी आहे गव्हाची?
उंची पण कमी आहे.
फुटवा?
फुटवा पण कमीच आहे. पण असं
म्हणजे त्या प्लॉटमध्ये आणि ह्या प्लॉटमध्ये फरक आहे का?
जमीन आसमानाचा फरक आहे.
गायकवाड साहेब, काय वाटतं प्लॉट बघितल्यानंतर?
प्लॉट बघितल्यानंतर एक नंबर वाटते ना.
एक नंबर वाटतंय. मग शेतकऱ्याने रासायनिक वापरलं पाहिजे की जैविककडे वळलं पाहिजे?
जैविककडेच वळलं पाहिजे हो शेतकऱ्यांनी.
जैविककडे वळलं पाहिजे.
जैविक आपल्याला खाणं पोषक पाहिजे ना, त्यामुळे जैविक आता घरी खायचा म्हणून एवढा आपण.
तुम्ही समाधानी आहेत का?
हो, नक्कीच समाधानी आहे.
इतर शेतकऱ्यांना काय सल्ला असेल तुमचा?
इतर शेतकऱ्यांना आपण जे विषमुक्त खातोय ते हळूहळू काय ते एकंदर सर्वसाधारणपणे एकदमच कमी होणार नाही असं नाही, थोडं थोडं आपण
विषमुक्तकडे गेलं पाहिजे.
कडे गेलं पाहिजे. त्यासाठी आपण जैविक प्रोडक्ट वापरले पाहिजे.
तुम्ही समाधानी आहे?
हो, नक्की समाधानी.
धन्यवाद साहेब मुलाखत दिल्या.